सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. दंडवत प्रणाम मंडळी, मी अभिषेक दप्तरे. आत्ताच याच श्रावण महिन्यात भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमी येत आहे, तरी या निमित्ताने मी एक भजन म्हणण्याचा प्रयत्न करत आहे, तरी तुम्ही त्याला प्रतिसाद द्या. कसे वाटले कसे नाही याची कमेंट करा. दंडवत प्रणाम. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला रंग उधळू चला, रास खेळू चला रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थर थरले. अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, ना गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थर थरले. कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या नवतीचा श्रृंगार केला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला रंग उधळू चला, रास खेळू चला रंग उधळू चला, आला ग कान्हा आला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
मूर्ती अशी साजरी ग ओठावरी बासरी, भुलले सुरा संगती. मूर्ती अशी साजरी ग ओठावरी बासरी, भुलले सुरा संगती. कुणी म्हणा गोविंद कुणी म्हणा गोपाळ, कुणी म्हणा गोविंद कुणी म्हणा गोपाळ, कान्हाला नावे किती. रोज खोळ्या करून गोप बाळे जमवून, रोज खोळ्या करून गोप बाळे जमवून, सांज सकाळी गोपाल काला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला रंग उधळू चला, रास खेळू चला रंग उधळू चला, आला ग कान्हा आला. किती सांगू मी सांगू कुणाला. खेळ असा रंगला ग खेळणारा दंगला, खेळ असा रंगला ग खेळणारा दंगला, टिपरीवर टिपरी पडे. लपून छापून गिरिधारी मारतोय पिचकारी, रंगाचे पडती सडे. फेर धरती दिशा धुंद झाली नशा, फेर धरती दिशा धुंद झाली निशा, रास रानाच्या धरत न्हाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला रंग उधळू चला, रास खेळू चला रंग उधळू चला, आला ग कान्हा आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम.